दत्त जन्म झाल्याच्या नंतर जो पाळणा स्थिर होता, सगळ्या बाजूनी पडदे लागलेत, फक्त दरवाजा उघडा आहे एकाच बाजूने, पण तो स्थिर असलेला पाळणा स्थिर राहण्याच्या ऐवजी तो आपोआप झुलत होता आणि एक वेगळ्या पद्धतीचा असा सुगंध सुटला होता, जो तो तो सुगंधाने आम्ही भारावून गेलो. असे प्रकार घडतात. छोटं छोटं वाढत द्या, काही सांडेल.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी KRUNAL DALVI तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते दळव्यांचो झिल या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आता गेलं गेल्या वेळेचा तुम्ही ब्लॉग बघितला असतातच, त्याच्यामध्ये केलेल्या वेशभूषेक पहिलो नंबर इलेलो असा, तर तुमका म्हटलेल्या नंतर सांगताय म्हणाल. आणि आता मी पुन्हा एकदा इलय माझगावमध्ये tadwadiत, अजून दत्त जयंती चालू हा. म्हणजे खरं तर ह्यो कार्यक्रम असता चार पाच दिवसांचो. पहिल्या दिवशी असता दत्त महाराजांचो अभिषेक, दुसऱ्या दिवशी असता सत्यनारायणाची पूजा, तिसऱ्या दिवशी पालखी आणि आज चौथ्या दिवशी असा महाप्रसाद. असं चार पाच दिवसाचा कार्यक्रम असता, दरवर्षी असता. आणि आज होतो दत्त याग होतो सकाळी आणि त्याच्यानंतर आता होतो महाप्रसाद. आणि दत्तयागाची खास गोष्ट अशी असा की दत्तयागासाठी हिचे लोकल भटजी नसतं. खंयसून येतं निलेश?
नरसोबाची वाडी.
नरसोबाच्या वाडीवरनं भटजी बोलवले जातात, ते थंयसून हय येतात, महा महाप्रसाद ते करतात. सुरुवातीचो प्रसादाचो काय असा काय असता
त्यांचं काही जेवण असेल ते सगळं ते स्वतः करतात.
हा
अ, ते कोणालाही स्पर्श करून देत नाहीत.
हम्म
आणि सकाळपासून ते आई साडेतीन वाजता येतात. साडेतीन वाजता आल्यापासून ते सगळी कामं स्वतःची स्वतः करतात आणि मग आमचं सात वाजता दत्तयाग होम हवन चालू होतं.
चालू होतं. आणि विशेष म्हणजे ह्या दत्तयागासाठी होम हवनासाठी जो अग्नी पेटवलो जाता तो माचीसच्या काडयेन किंवा असो कशान पेटवलो जाणार नाही. तो होमाक जशी ती धार्मिक पद्धत असा त्या पद्धतीन लाकडाच्या घर्षणान तो अग्नी पेटवलो जाता, त्याची एक प्रोसेस असता. आणि आज माका काय सकाळी येवक नाही गावला, पण माका आता कळलं आज अग्नी पेटवक पाऊण तास गेलो म्हणून.
नाही, ही एक विशेष पद्धत आहे, ती अवलंबिली जाते आपल्याकडे. नरसोबाच्या वाडीवरनं भटजी येतात आणि ही पूर्वपरंपरा चाललेली आहे परंपरा. आणि अ, ती एक अ, घर्षणाने जे म्हणाले आमचे भाऊ जे ते ते घर्षण पद्धतीने तो अग्नी पेटवला जातो आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी त्यानुसार होम होम हवनाच्या चालू होतात.
<laughs> हा तर ह्यो असो एकंदरीत कार्यक्रम हा. आता जाऊया भुतूर आणि बघूया आज महाप्रसादाचा काय काय गमती जमती चालू आहेत. मजा असता, आनंद असता. बघूया आज काय घडता. बरं, याची ओळख करून देऊची रवी, तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असतातच. तेव्हा असा निलेश सावंत, हे बघा, हा याचो मामा.
माझा मामा.
चला भुतूर जाऊया आणि बघूया काय काय होतं आज.
चला जेवायला या.
चला हा जेव घेवा.
दत्तप्रसाद देण्यात येतो आहे. आमचे मंडळाचे अध्यक्ष छोट छोट वाढप द्या, काही सांडेल असं काही देऊ नका. एकमेकाशी सांगा, बोला, काम सोपं करा. आपले स्वागत करून आपल्याला श्री दत्तप्रसाद आमचे मंडळाचे अध्यक्ष सुनील मोरे यांच्या हस्ते दिला जातोय. त्याचा स्वीकार होतोय, आपण स्वीकार करावा, स्वीकार होतोय. प्रियाताई सरोदे, महिला उपशाखा प्रमुख, शाखा क्रमांक दोनशे तेवीस. पुष्कर वाजा.
कुठे जाऊया ना, चल पाया पडूया चल.
श्री दत्त जयंती उत्सव मंडळाचे हितचिंतक व श्री दत्त मंदिरात सीसीटीव्ही व वायफाय पुरवणारे आमचे लाडके श्री महेंद्र खरात उर्फ मही काका व कुमार सिद्धेश खरात यांचे श्री दत्त जयंती उत्सव मंडळ व श्री दत्त क्रीडा मंडळ तर्फे खूप खूप आभार.
दिगंबरा दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा.
ए? काय काय बाबू, काय तीन तीन काय आणि
चालेल चालेल, चल चल. हे कधी आलात?
हा तू बोलत होतास काय?
आलात कधी? अरे मित्र आलेले ऑफिसवरून. मला दिसलीच नाही. हे ग्लास नाही, पाणी घेऊन पिलते, ग्लास कोण आणणार?
हे बघा, आता माझ्याबरोबर मंडळाचे दोन महत्वाची माणसं असत. हे असत श्री दत्त गोविंदा पथकाचे मास्तर बाळा पडेलकर, दहीहंडी समन्वय समितीचे अध्यक्ष, आणि दादांची आमकांना खूप मदत झाली जेव्हा आमचा शंभरावा वर्ष होता गोविंदाचा. आणि हे असत नवनिर्वाचित अध्यक्ष या दत्त मंडळाचे.
आज आमचा एकाहत्तरावा हा व वर्ष आहे की श्री दत्त जयंती महोत्सव आम्ही साजरा करतो. पहिले पूर्वी कशा पद्धतीने करत होता, त्याच्यानंतर थोडी अजून दोन दिवस झाले, मग तीन दिवस झाले, मग चार, आज चार ते पाच दिवस आमचा हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होतो. या उत्सवासाठी वर्षभर आम्ही सगळेजण वाट बघत असतो. काय काय करायचं याची बरीचशी आखणी आमची अगोदरच झालेली असते. आता ती सवय झाली त्याप्रमाणे म्हणून. आणि हा एक वेगळा आनंद आहे. आम्हाला जो दत्त महाराजांनी दिलेला प्रसाद आहे, जो दिलेला कौल आहे, तो फक्त आम्हालाच न राहता आमच्या मित्रमंडळींना, आमच्या नातेवाईकांपर्यंत सुद्धा तो पोचायला पाहिजे. आणि ह्यासाठी आम्ही सगळ्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, सगळ्या गोविंदांना, सगळ्या खेळाडूंना ह्या उत्सव काळामध्ये या ठिकाणी मुद्दाम येण्याचा आम्ही विनंती करतो, आवाहन करतो. आणि ते त्या त्याप्रमाणे येतात. तिथे बऱ्याचशा गोष्टी चांगल्या चांगल्या घडत असतात. कारण परवाच्या दिवशी दत्तजयंतीच्या पहिल्या दिवशी सुद्धा रात्री उशिराने दत्त जन्म झाल्याच्या नंतर जो पाळणा स्थिर होता, सगळ्या बाजूनी पडदे लागलेत, फक्त दरवाजा उघडा आहे एकाच बाजूने, पण तो स्थिर असलेला पाळणा स्थिर राहण्याच्या ऐवजी तो आपोआप झुलत होता आणि एक वेगळ्या पद्धतीचा असा सुगंध सुटला होता, जो तो तो सुगंधाने आम्ही भारावून गेलो. असे प्रकार घडतात. आम्हाला असं वाटतंय की अशा प्रकार जेव्हा घडतात तेव्हा आमचे मित्रमंडळी, आमचे नातेवाईक जे सहकारी असतात, ह्याच्यापैकी कोण नाही कोणतरी इथे उपस्थित राहिला तर त्याला ह्या गोष्टीचं अधिक महत्त्व पटेल आणि देवावरचा विश्वास वाढेल. दत्त महाराज आमच्यावरती कृपादृष्टी ठेवून आहेत, तशी ह्या जगावरती सगळ्यांवरती अशीच कृपादृष्टी ठेवून राहतील आणि राहावं.
माझा जन्म फक्त गावचं, बाका आयुष्य फक्त सगळं इथे दत्त क्रीडा मंडळातच सगळं.
हा हा म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला जेवढं वय जेवढं वय आहे तेवढी वर्ष तुम्ही दत्त जयंती साजरी करताय.
आणि हा सगळी पूर्ण वर्ष लहानाचं मोठापर्यंत अध्यक्षपद मिळेपर्यंत मी दत्तजयंती साजरी करतो इथे.
हा हा
हा, आणि आता योगायोगाने एक रिटायर नंतर कर्मधर्म संयोगाने मला अध्यक्षपद मिळालं आणि ह्याच्या पुढे पण चांगलं पार पाडेल अशी माझी अपेक्षा आहे.
हा हम्म. हा गोष्ट मला काय वाटते ना, हे जे तुम्हाला आता मागे दिसतंय ना, हे एक छान मंदिर, मंदिराच्या बाजूला असलेलं एक मैदान आहे आणि मुंबईमध्ये ही असं असं लोकेशन मिळणं खरंच खूप कठीण आहे. आणि दुसरी गंमत काय असतं ना, ह्या मंदिराच्या बाजूचा मैदान आहे ना, तर ह्या पूर्णपणे शेणान सारवतात. या आजच्या दत्त जयंतीच्या कार्यक्रमासाठी पूर्णपणे शेणान सारवला जाता. त्या शेणान सारवलेल्या जागेत होम होता आणि आजूबाजूचे खांब दिसतात बघा, केळीचे खांब लावलेले असतात. त्यामुळे नुसतीच सजावट नाही तर चांगल्या पद्धतीची आपण काय म्हणू धार्मिक आणि छान वातावरण आहे अशी सजावट दरवर्षी बघू गावता. मास्तर, तुमका काय वाटतं, हे जे आता सारवलेली जमीन, केळीचे खांब, काय वाटतं याच्याबद्दल?
आज मुंबईमध्ये सगळ्याच मंडळांकडे एवढी मोठ्या जागा नसतात. आमची पण जागा काही मोठी जागा नाही, छोटी जागा जरी असली तरी हे ते सारवण घातल्याच्यामुळे आणि प्रत्येकाला महाप्रसाद देताना बैठक घालून, आपली भारतीय बैठक घालूनच आम्ही सगळ्यांना महाप्रसाद वाटतो.
हा हा
त्यातही जर कोणाला काय अडचण असेल, कोण आजारी असेल, कोणाला त्रास असेल बसण्याचा, तर त्यांच्यापुरतीच फक्त तेवढ्या एक दोन खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्यांना आम्ही खुर्च्या टेबलवरती हे महाप्रसाद देतो.
हा
बाकीचे प्रत्येक जण येतो तो आपोआपच ह्या मंदिरासमोर होम आणि त्याच्या भोवताली हे सारवलेलं मैदान, एक वेगळा फील आहे, आनंद आहे. आणि <clears throat> अशामध्ये नुसता कोणी जेवायला येत नाही तर महाप्रसाद घ्यायला येतं, हे मुद्दाम सांगण्यासारखं आहे.
दादांनी म्हटल्याप्रमाणे यावर्षी एकाहत्तर वर्ष झाली ना?
हो, एका तवरावर.
हा, तर मी या मंडळात दादांका शुभेच्छा देतोय की जसे तुम्ही आमच्याकडे येलास आमचं शतक महोत्सव साजरा करू, तसे आम्ही सुद्धा तुमच्याकडे येऊ. बालगोपाळ गोविंदा उत्सव मंडळ, संकल्पसिद्धी गणेश मंदिर समिती आणि तुमच्या या सोहळ्याची या शतकपूर्ती लवकरात लवकर हो याची आम्ही वाट बघू.
धन्यवाद.
धन्यवाद.
अठ्ठावीस नंबर आणि दोन नंबर यांच्या चप्पल ठिकाणा घेऊन जावावे.
चला आता एकंदरीत सगळा आटपलेला महाप्रसाद झालेलो हा.
मला घ्या.
हा हे बघा, हे मेन कॅरेक्टर आहे. आणि आता आम्ही चाललो आता आम्ही चाललो घराकडे. चला तर मग आता हयच थांबाया, भेटाया पुढच्या एपिसोडमध्ये. सर बघत राहा दळव्यांचो झील. Bye bye.